तत्कालीन कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळात कृषी विभागानं राबवलेल्या विशेष कृती आराखड्याअंतर्गत कृषी साहित्याचा थेट खरेदी व वितरणाच्या निर्णयास मुंबई उच्च न्यायालयानं वैध ठरवलंय. त्यास विरोध करणाऱ्या दोन्ही याचिका फेटाळल्या. याचिकाकर्ते तुषार पाडगिलवार यांनी न्यायालयीन प्रक्रियेचा गैरवापर केल्याचे ताशेरे ओढून न्यायालयाने त्यांना एक लाख रुपये दंड केलाय. न्यायमूर्ती आलोक आराधे आणि संदीप व्ही मरणे यांच्या खंडपीठाने हा निर्णय दिलाय. तत्कालीन कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या भोवती या धोरणात्मक निर्णयाच्या विरोधात आरोपांची राळ उठवली होती. मात्र धनंजय मुंडे यांनी राज्य मंत्रिमंडळाची रितसर मान्यता घेऊनच शेतकऱ्यांच्या हितासाठी हा धोरणात्मक निर्णय घेऊन सदर प्रक्रिया राबवली असे उच्च न्यायालयाने स्पष्ट केलंय. नेमकं काय आहे प्रकरण, चला जाणून घेऊया सविस्तर माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. राज्य शासनाने बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी काढलेल्या शासन निर्णयानुसार बॅटरीवर चालणारे स्प्रेयर, मेटाल्डिहाइड कीटकनाशक आणि कापूस साठवणीसाठी बॅग्स यांसारख्या पाच वस्तू शेतकऱ्यांना थेट खरेदी केल्या. तसेच Maharashtra agro industries development corporation आणि महाराष्ट्र स्टेट पॉवरलूम कॉर्पोरेशन यांच्यामार्फत पुरवण्याचे नियोजन करण्यात आले होते. या निर्णयावरून धनंजय मुंडे यांच्यावर घोटाळ्याचे आरोप करण्यात आले होते. या निर्णयाला विरोध करताना तीन शेतकऱ्यांनी स्वतंत्र याचिका आणि एक जनहित याचिका दाखल करून या वस्तूंना थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डीबीटी योजनेतून वगळण्यास विरोध दर्शवला होता. यावर राज्य शासन न्यायालयात आपली बाजू मांडताना काय म्हणाले ते पाहूया. दोन हजार सोळा मधील डीबीटी योजना व दोन हजार तेवीस चोवीस मधील विशेष कृती आराखडा ही दोन्ही योजना स्वतःच्या स्वरूपात वेगळी आहेत. त्याची उद्दिष्ट ही केवळ शेतकऱ्यांचे हित एवढेच आहे. विशेष कृती आराखड्याचा उद्देश शेतकऱ्यांना केवळ आर्थिक मदत नव्हे तर पीक उत्पादन, प्रशिक्षण, प्रात्यक्षिके यांचा समावेश असलेले सर्वांगीण पाठबळ देणे हा आहे आणि तो पूर्णपणे योग्य आहे. शासनातर्फे advocate Anturkar, advocate Venkatesh Daund, advocate Kumbhakoni यांनी बाजू मांडली. यावर न्यायालयाने निकाल दिला की डीबीटी योजना आणि विशेष कृती आराखडा यांचा एकमेकांशी संबंध नाही. शासनानं धोरणात्मक निर्णय घेतले असून त्यात हस्तक्षेप करण्याचे कारण नाही. सदर लेखी याचिका फेटाळताना न्यायालयाने स्पष्ट केलंय की याचिकाकर्ते केवळ आपल्या व्यवसायाच्या हितासाठी न्यायालयात आले आहेत. तसेच या प्रकरणाचा वापर करून अनेकांनी शासनाच्या तत्कालीन धोरणांवर चुकीचे भाष्य करून बदनामी साध्य केली. या प्रकरणी दाखल केलेली जनहित याचिका देखील न्यायालयाने खाजगी व्यावसायिक हेतू असल्याचे म्हणत फेटाळले. विशेषतः याचिकाकर्ते तुषार पाडगिलवार यांनी न्यायालयीन प्रक्रियेचा गैरवापर करत फोरम शॉपिंग केल्याबद्दल एक लाख रुपये दंड ठोठावण्यात आलाय. हा दंड चार आठवड्यात हायकोर्ट विधी सेवा प्राधिकरणाकडे भरावा लागेल, अन्यथा संबंधित जिल्हाधिकाऱ्यांद्वारे भूमिकराप्रमाणे वसुलीचे आदेश देण्यात आले आहेत. हायकोर्टाच्या निकालावर धनंजय मुंडे काय म्हणाले ते पाहूया. अनेकांनी माझ्यावर आरोप करून माझी बदनाम केली, मात्र न्यायदेवतेनं सत्याची बाजू समोर आणत योग्य न्याय केला असून आपला तो निर्णय योग्यच होता. सत्यमेव जयते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.